नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. एखादा माणूस आपल्यासमोर गोड बोलून मागून निंदा करत असेल तर त्यांच्याशी कसे वागावे हे कळत नसेल तर हा व्हिडिओ एकदा नक्की पहा. अशा माणसांना दुसऱ्याशी गोड बोलता बोलता त्यांची दुसरी नस, त्यांचे रहस्य, त्यांचा कमकुवतपणा जाणून घेण्यात खूप रस असतो. त्यामुळे जेव्हा तो तुमच्याशी खूपच स्नेहाने, प्रेमाने गोडगोड बोलायला सुरुवात करेल तेव्हा सावध व्हा. ती धोक्याची घंटा समजा. खूप कामात असल्याचं, बिझी असल्याचं नाटक करा. बोलणे बंद करा. त्यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून फोन आल्याचं, मॅसेज आल्याचं नाटक करून तिथून सटका. एरवीसुद्धा त्यांच्याशी कामापुरतं जेवढ्याच तेवढा संबंध ठेवा. त्यांना टाळता येईल तितके टाळा. त्याला प्रश्न विचारून इतरांची लफडी ऐकण्यात रस दाखवू नका, नाहीतर तो तुम्हाला चिकटलाच म्हणून समजा. आणखी एक मार्ग म्हणजे अशा माणसांची जिरवलीच पाहिजे, कारण अशी सवय आपल्यासाठी जड जाणारी आहे. अशा माणसांना आपल्यापासून, आपल्या व्यवहारातून, आपल्या महत्त्वाच्या गोष्टीपासून दूर ठेवावे आणि आपणच लोकांना भेटून त्यांच्याबद्दल सांगायला सुरुवात करायची, त्यांच्या खोटारड्या स्वभावाची माहिती द्यायची, त्यांचा आपल्याबद्दलचा वाईट वृत्तीचा चेहरा लोकांना दाखवायचा. सावध म्हणजे तो व्यक्ती ज्यांना आपल्याबद्दल सांगतो त्या लोकांशी वेळ काढून भेट द्यायची, वरचेवर आवर्जून बोलायचे. म्हणजे तो व्यक्ती स्वतः खोटारडा आहे, चुकीचं सांगतो हे लक्षात आल्याने त्यांच्याशी दोन हात लांब राहायला सुरुवात करायची. अवघड काही नसतं अशा माणसांचं खोटं मोडायला. फक्त एखादी बातमी त्यांच्याबद्दल अशी पसरायची की त्यांचे कारनामे लोकांसमोर आले पाहिजे. त्यामुळे त्यांना पदोपदी लोकांनी तिरस्कार केला पाहिजे. म्हणजे त्यांना कळेल आपण स्वतः किती शहाणे समजतो, आपल्यापेक्षाही दुनियेत शहाणे आहेत. पुन्हा तुमच्या नादी लागणार नाहीत, पण सुधारून पण जाऊ शकतात, काही सांगता येत नाही. धन्यवाद.